इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
काळ आला होता पण वेळ नाही असं का बोललं जाते या अपघातातून दिसून आलं. उसाने भरलेला ट्रक गिअर टाकताना ताबा सुटला आणि त्यानंतर समोरच्या गाड्या वाचवण्यासाठी ट्रकवाल्याने आयडिया केली, पण भलतंच घडलं. KSBP चौकातून सायबर चौकाकडे धावणाऱ्या उसाने भरलेल्या ट्रकचे नियंत्रण सुटल्याने मंगळवारी सायंकाळी 7:10 एक थरारक अपघात घडला. ट्रक दुभाजकाला धडक देऊन सिग्नलला थांबलेल्या 4 कारसह एका टेम्पोला आपटला आणि शेवटी बसवर कलांडला. या अपघातात ट्रक चालकासह 4 जण किरकोळ जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की ट्रक चालक प्रदीप महादेव सुतार, वय 37, राहणार तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, हा दत्तवाळ तालुका शिरोळ येथून ऊस भरून घेऊन अस्जळ तालुका गगनबावडा येथील DY Patil साखर कारखान्याकडे निघाला होता. KSBP चौकातून सायबर चौकाकडे येताना उतारावर गतीचा अंदाज न आल्याने गिअर बदलताना त्याचे ट्रकवरील नियंत्रण सुटले. समोरच्या वाहनावर ट्रक जाऊ नये यासाठी त्याने दुभाजकावरून ट्रक घालून थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र 3 कार आणि टेम्पोला धडक देऊन ट्रक शेजारच्या बसवर कोसळला. या अपघातात सुनील रेडेकर यांची कार ट्रक खाली पूर्णपणे चेपली गेली. गोकुळ शिरगाव शॉपमधून उद्यमनगराकडे जात असताना सिग्नलवर थांबलेल्या या कारला ट्रकची जोरदार धडक बसली, मात्र बसचा आधार मिळाल्याने रेडेकर थोडक्यात बचावले. पाठीमागून दुचाकीवर आलेल्या सद्दाम देसाई आणि आशिष कदम यांनी काच फोडून त्यांना बाहेर काढले. ट्रक चालक प्रदीप सुतार, इनोव्हा कारमधील प्रदीप रणछोडदास पटेल, टेम्पो चालक अभिषेक माळी आणि बस चालक नामदेव कांबळे हे किरकोळ जखमी झाले आहेत.